शशिकांत शिंदेचे विराट शक्तीप्रदर्शन पवारांच्या उपस्थितीत साताऱ्यात भव्य रॅली उमेदवारी अर्ज दाखल शिंग तुतारीचा निनाद ताशांचा कडकडाट फटाक्यांची आतषबाजी गगनभेदी घोषणांच्या माहोलात सातारा लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार शशिकांत शिंदे यांनी सोमवारी जोरदार शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केला राष्ट्रवादीचे अध्यक्ष खासदार शरद पवार काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील शिवसेना नेते नितीन बानुगडे पाटील खासदार श्रीनिवास पाटील यांच्यासह नेते मंडळींच्या उपस्थितीत गांधी मैदान ते जिल्हाधिकारी कार्यालय अशी विराट रॅली काढण्यात आली सातारा लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीने सोमवारी प्रचाराने रान आणखी तापवले मी येतोय ये तुमचा आशीर्वाद घ्यायला फक्त सात तुमची हवी या टॅगलाईनची पोस्टर रविवारी साताऱ्यात झळकली त्यानंतर सोमवारी आमदार शशिकांत शिंदे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात करण्यासाठी स्वतः खाजार शरद पवार सकाळी साताऱ्यात दाखली झाले मारे <laughs> दे <risks with heaven? laughs> साहेब आज उमेदवारी अर्ज दाखल केलाय मोठ्या प्रमाणात गर्दी होती कसं काय तीन दिवसामध्ये आज उमेदवारी अर्ज दाखल केला की महाविकास आघाडीचे आदरणीय आमच्या सर्वांचे दैव आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब कृष्णाजी चव्हाण साहेब श्रीनाथ पाटील साहेब जीती मानगुडे पाटील साहेब त्याचबरोबर सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काँग्रेस आणि शिवसेना उद्धव ठाकरेंचे सगळे पदाधिकारी उपस्थित होते आणि मोठ्या प्रमाणामध्ये नुसतं आव्हान केल्यानंतर तीन दिवसात इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये सातारची जनता उत्स्फूर्तपणे आली त्याबद्दल मी सातारच्या जनतेचा मनापासून आभार व्यक्त करतो त्यांनी अशा प्रकारची दिलेली साथ भविष्य भविष्यकाळामध्ये येणाऱ्या निवडणुकीच्या असलेल्या कामाच्या निमित्ताने पूर्ती देणारी ठरेल स्ट्रॅटर्जी काय असेल या प्रचारामधली आता माझी स्ट्रॅटर्जी आमच्या सर्वांची एकच असेल की आम्ही सर्वसामान्य जनतेमध्ये पोहोचू सातारा जिल्ह्याच्या असलेल्या विकासाचं मॉडेल घेऊन विजन घेऊन जाऊ एक चांगला लोकप्रतिनिधीचं तुल्य ज्या वेळा तुलना करतील की लोकसभेचे उमेदवार खासदार तिघा जे काही समोर असतील त्यांच्यामध्ये कोण चांगला असावा तो आपले प्रश्न मांडेल आपले प्रश्न विचारेल आणि त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याला न्याय देऊ शकेल अशा प्रकारचं व्हिजन घेऊन आम्ही समोर जाणार आहोत विशेषतः हा जिल्हा चव्हाण साहेबांचा पुरोगामी विचाराचा जिल्हा आहे ते सिद्ध करण्याचा प्रयत्न शंभर टक्के येणाऱ्या काळामध्ये मी करणार साहेब नरेंद्र पाटलांनी तुमच्यावर टीका केलेली आहे की महाविकास आघाडीचा सा, तुतारीचा उमेदवार मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीत मुतारीचा घोटाळा करतो हे खूप लांछनास्पद आहे असं ते म्हणे मी त्यांच्यावर बोलणार नाही मी अण्णासाहेब पाटलांचा शिवराव पाटलांचा कार्यकर्ता आहे माथाडी कामगार त्यांना उत्तर देतील त्यांना सत्तेवर बसवताना मी सहकार्य केलेलं आहे त्यांना साहेबांचे चिरावण आहे मी त्यांचा आदर ठेवेल ठीक आहे त्यांनी टीका केली असेल त्यांचं टीका करणार त्यांना कोणीतरी सांगित नसेल टीका करा कालपासून माझ्यावर टीका करण्याची संख्या वाढलेली आहे त्यात अजून एक भर पडलेली आहे नाही त्यांचंही म्हणणं आहे त्यांचंच म्हणणं आहे दोन हजार एकोणीसला आमच्या सहकाऱ्यांशी संगणमत करून घटकारस्थान केलं आता त्यांना रिटर्न गिफ्ट द्यायची वेळ आली असं तुमच्याबद्दल रोखलं नाही मी पक्षाचं काम केलं मला त्या दिवशीसुद्धा लोकांनी विचारलं की नरेंद्र पाटील काय भूमिका घेतली माथाडी संघटनेमध्ये मी काम करत असताना प्रत्येकजण आपापल्या पक्षाला काम करतो त्याला उदयनराजे उभे होते त्यावेळेला महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून मी उदयनराजेचं काम केलं मी त्यांना असं म्हणणार नाही की त्यांनी माझं काम करावं शेवटी माथाडी कामगार निर्णय घेण्याला सक्षम आहे कोणाच्या मागं उभं राहायचं कारण या माथाडी कामगारांना जे छत्र आणि अधिकार दिला तो पवारसाहेबांनी दिला आणि आत्ताच्या घडीला सर्वात अन्य कोणी केला तो या महायुतीने केलेला आहे कारण ते काय बोलतात त्याकडे मी लक्ष देत नाही आणि मी त्यांना लक्ष द्यावं एवढं मला काही मत नाही वाटतं ज्यावेळेला तुमचा भ्रष्टाचार झाला त्यावेळेला त्यांनीच पहिल्यांदा तुमच्यासाठी रान उठवलं होतं की त्यांच्यावर हा खोटा आरोप केला गेलेला आहे आणि आता ते बदललं आहे काय झाले कालपासून दोन तीन लोकांना स्क्रीप दिलेले दिसते आता मलाही कळत नाही की भ्रष्टाचार झाला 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 आत्ता निवडणुकीच्या दोन दिवस अगोदर अख्ख्या जिल्ह्यामध्ये वातावरण निर्माण झाल्यानंतर झालं असं सांगतात मी उद्या प्रेस सविस्तरपणे घेणार आहे त्या प्रेसमध्ये मी सविस्तर सांगेन जे काय आरोप केले गेलेले आहेत ते पूर्ण राजकीय आहे जे देशात राज्यात चाललेलं आहे तेच आता या ठिकाणी करण्याचा प्रयत्न होता हे दुर्दैव आहे मी कालही सांगितलं जनतेच्या न्यायालयात निर्णय होऊन द्या जनतेच्या न्यायालयामध्ये त्याबद्दल निर्णय होऊन देतील तुम्हाला मान्य असेल आणि विशेषतः न्यायालयामध्ये जो काय विषय होईल त्याला मी मान्यता दे मला आत्ता करत नाही पंधरा वीस वर्षानंतर अचानक त्या ठिकाणी आणि उद्यासुद्धा ज्या मुतारीच्या घोट्यावर ते बोलतात ज्यांनी आत्महत्या करायला लावली उद्या त्यांची कुटुंबसुद्धा येऊन समोर स्टेटमेंट द्यायला तयार होतील की कोणी षडयंत्र केलं असो राजकारणात कुठं नीतीचा प्रकार होत असतो आपण सगळं चालायचं असतो आणि मला वाटतं की ते लोकांना माहिती आहे म्हणून हे सगळे पूर्वीचा पण आरोप कोर्टामध्ये फेटाळला गेला आता सुद्धा फेटाळला गेला चव्हाणसाहेब ही विजयाची गर्दी वाटते का तुम्हाला कसं बा महाराष्ट्रामध्येच परिवर्तनाची लाट वाहते सातारा जिल्हा त्याला आव्हाड नाही विशेषतः ना। सातारा ना जिल्हा हा फुले शाहू आंबेडकरांचा विचाराचा जिल्हा आहे सर स्वर्गीय शंभराजी चव्हाण यांचीही कर्मभूमी पवारसाहेबांच्यावर प्रेम करणारा जिल्हा आहे आजची गर्दी ही विजयाची नांदी आहे आज विरोधकांना आपला उमेदवार देखील ठरवता येत नाही कुठेतरी काहीतरी खोटे नाटे आरोप करून काहीतरी जी देशामध्ये जी डी सी बी आय इन्कम भीती दाखवायचा प्रयत्न चाललेला आहे या सातारा जिल्ह्याची जी परंपरा आहे अशा धमकीला भीतीला कोणी भीक घालणार नाही आणि उद्या सात तारखेला आणि जेव्हा मतदान होईल आपल्याला दिसून घे की सातारा जिल्ह्यातला आमचा उमेदवार शशिकांतजी शिंदे हे महाराष्ट्रामध्ये ना देशात विक्रमे दे। मतानं निवडून येत महाविकाची कशी त्यांच्या मागे लावणार आहात महाविकास आता तुम्ही बघताय ना आम्ही सर्व आघाडीचे सर्व घटक पक्ष आणि सर्व समर्थन करणारे छोटे मोठे पक्ष सगळे आम्ही एकत्रित आहोत आपल्याला माहिती आहे की पंधरा वीस दिवसापूर्वी सर्व बेचाळीस संघटनांची एकत्रित बैठक घेतली त्या सर्व संघटना आणि आमचे प्रमुख आघाडीचे पक्ष हे सगळे तातडीनं या उमेदवारांच्या मार्ग उभ्या आहेत आता एकच लक्षात घ्या की विरोधकांना आपला उमेदवार देखील अजून ठरवता येईल त्याचा अर्थ काय तुम्ही सांगू बाबा तुमच्या मतदारसंघातून कराडू दक्षिणमधून मधून शशिकांत शिंदे साहेबांना कितीचं लीड घ्या आमच्या मतदारसंघातून विक्रमी लीड मिळेल एवढंच शहा मतदारसंघामध्ये सर्वात जास्तांत शिंदे साहेबांचा